जय जवान, वंदे वंदे. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. जय जवान, जय जवान, वंदे वंदे. आमच्या मागण्या मान्य करा.
अ, आपल्या उपोषणाच्या मागण्यासंदर्भात आता सीओ साहेब, एस डी एम आले होते. काय नेमकं चर्चा झाली आणि काय निष्पन्न झालं? काय
चर्चा काय नाही तरी पत्र लेखीवर घेऊन घेऊन आले होते की एवढ्या दिवसात पंचवीस तारखेपर्यंत आम्ही या सगळ्या तुमच्या मागण्या पूर्ण करतो, रस्त्यावरची घाणी काढतो, नाल्या व्यवस्थापन करतो. पण सध्या त्यांनी आजपर्यंत आम्ही निवेदन देऊन चार दिवस झालं त्यांनी काही हालचाल केलेली नाही. आम्ही त्या मागणीवर म्हणजे की त्यांच्या सांगण्यावरती तुम्ही काय केलं नाही, आम्ही मान्य नाही म्हणून त्यांना सांगितलेलो आहोत. आणि त्यांनी आता म्हणजे अधिकारी येऊन सण आहे किंवा सुट्ट्या आहे त्याचा आम्हाला सांगतायत. मग इतके दिवस हा प्रशासन झोपलं होतं का हे असंही त्यांना आम्ही विचारलो. तुम्ही नेमकं ड्युटी करताय का झोपताय हे आम्ही त्या प्रशासन अधिकाऱ्यांना विचारलो गेलेलो.
मागण्यासाठी आपण उपोषणाला सुरू केलेलं आहे. काय नेमकं अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं, काय ठरलं आपलं नेमकं?
आज उपविभागीय अधिकारी उमरगा यांच्यासमोर आपण सर्वजण शेतकऱ्याच्या आणि इतर काही मागण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहोत. कर्मचारी आणि शासकीय सगळे अधिकारी येऊन आपल्याला म्हणजे सहानुभूतीपूर्वक विचारण्याचा प्रयत्न केले. त्यां त्यांना आपण दिलेल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी कसलीच कुठलीच म्हणजे कार्यवाही कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला कामाला लावलेलं नाही. बऱ्याच सुखसुविधापासून आपल्या समाजाला आणि बऱ्याच म्हणजे गल्लीबोळात झालेल्या घाणीला, साम्राज्याला लांबच दूरच ठेवलेलं आहे. असंच ठेवायचं त्यांचं म्हणजे काढता पाय चाललेला आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि नगर परिषदेवर जो लाखो रुपये खर्च करून तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या कावड कष्ट केलेल्या टॅक्समधून जमा झालेल्या पैशाने तयार केलेला जो बोर्ड आहे पंच्याहत्तर वर्ष रोप रौप्य महोत्सवी वर्षाचा, तो त्या बोर्डावरची लाईटच बंद आहे. मग हेच असंच कायम चालणार आहे का हा प्रश्न विचारल्यानंतर ते निरुत्तरित झाले आणि त्यांना मान खाली घालावी लागली आणि याचं उत्तर आम्ही आमच्या कर्मचाऱ्याला विचारून द्यावं देतो असं म्हणून ते निघून गेले. बघू आता काय
नाही, एकंदरीत आता हे मोकाट जनावरांचा विषय, स्वच्छतेचा विषय ऐरणीवर आहे असं तुम्ही बोललात अधिकाऱ्यांना, काय नेमकं निष्पन्न झालं?
यामधून ते काढता पाय घेत आहेत. त्यांना याचं काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त इकडून पैसे काढ, तिकडून पैसे काढ, पगारी पगारीसाठी ड्युटी करायची, सकाळी जायचं, पाच मिनिट तोंड दाखवायचं, गोरगरीब जनतेचं देण काही कामाचं देणं घेणं नाही, त्यांची कितीही हेळसांड झाली तरी आपण सकाळी जायचं, तोंड दाखवून निघून यायचं, संध्याकाळी चार साडेचारला जायचं, निघून यायचं. आम्ही त्यांना असं म्हणजे हे केलोय, सूचित केलोय की तुम्ही तिथं थंबिंग थंबिंगचं हे करा आणि कर्मचाऱ्यांना बारा महिने चोवीस तास जे काही ड्युटी आहेत सुट्टी सोडलं तर तर ते पूर्ण वेळ ड्युटी करायला लावा.
बोलत असताना आणखीन एक बोललो, स्वच्छतेसाठी जे वीस बावीस लाख रुपये पंचवीस लाख रुपये महिन्याकाठी येतात ते कुणाच्या खिशात चालले असं काहीतरी बोललो.
आणि त्यावर ते निरुत्तरित झाले, ते काहीच बोललेले नाहीत, खर्च होत आहेत, आम्ही इकडून जे केलो तिकडून केलो, आम्ही फवारणी केलो. पण त्यांना मी असं एक सांगितलं की फेसबुकवरती एक पोस्ट पडलेली आहे की माजी नगरसेवक म्हणतायत की हा सर्व खर्च फवारणीचा माझ्या स्वखर्चातून आहे. ते शांतच बसले, काही बोललेले नाही.
तर एकंदरीत आपल्या काय मागण्या आहेत, उपोषणाला बसलेल्या आहेत, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आपण बसलेलो आहोत, काय मागण्या आहेत आणि त्यावर प्रशासनाचं काय उत्तर आहे?
माझी मागणी अशी होती की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिवशी मराठवाडा मुक्त झाला, पण या दिवशी उमरगा शहरामध्ये उमरगा लोहारा तालुक्याच्या विविध विषयासाठी आपल्याला उपोषण करावं लागतं, कारण यांना कधी मुक्त करणार? उमरगा लोहाराच्या ज्या मागण्या आहेत त्या कधी मुक्त होणार, यासाठी मी आज उपोषणाला बसलेलो आहे. आणि उमरगा शहरातली अस्वच्छता असेल, मोकट जनावर असतील, डासामुळं दोन बालकाचा मृत्यू झाला, त्या जबाबदार कोण? त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का?
सर, चर्चेमध्ये तुम्ही एस डी एम आणि सी ओ साहेबांना बोललात की जे दोन बालकांचा मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू केवळ डेंग्यूमुळे, मग ह्याला जबाबदार तुम्ही कोणाला ठरवता आणि यावर एस डी एम साहेबांनी काय बोललं?
नाही, एस डी एम साहेब अजून त्या बाबतीमध्ये उत्तर दिले नाहीत. ते उत्तर मला अपेक्षित आहे आणि ते उत्तर मिळाल्याशिवाय तो विषय माझा आजचा क्लिअर होणार नाही. त्या प्रश्नाचं उत्तरही एस डी एम साहेबांना द्यावं लागेल.
तर काही दिवसापूर्वी बातमी लावली होती एन टी व्हीने, त्यामध्ये माजी नगरसेवक संजय पवार यांनी उल्लेख केला होता की खुनाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे ना, कुठं चुकलं संजय पवारचं? ज्या अधिकाऱ्यामुळं दोन बालकांना जीव गमवावा लागला त्या अधिकाऱ्यांना तो गुन्हा दाखल करावा ना, काय काय अडचण नाही. संजय पवारची मागणी रास्त आहे.
आता आपली भूमिका काय राहणार आहे?
त्या आणखीन काय, आता मी जे माझे विषय आहेत, मी एस डी एम साहेबांना जे विषय दिलेले आहेत त्या विषयाचं बघू आता काय काय उत्तर येते. अजून अस्वच्छतेच्या बाबतीमध्ये असमाधानकारक उत्तर आहे. नगरपालिकेच्या सीओने सांगितलं पंचवीस तारखेची मुदत मागितलेली आहे, पण मला वाटत नाही ते पंचवीस तारखेपर्यंत करतील, कारण निवेदन बारा तारखेला दिलं, आज सतरा तारीख आहे, या एवढ्या दिवसामध्ये झालं नाही, तर पंचवीस तारखेपर्यंत वाट पाहू काय होते बघू.
आपल्या उमरगा लोहारा तालुक्यातून बरेच सहकारी पण आलेले आहेत, त्यांच्या काय मत आहे यावर, आपलं काय मत आहे?
नाही, या बाबतीमध्ये ज्या मागण्या मी बारा तारखेला दिलेल्या आहेत त्या मागण्या समोरचं जे उत्तर येईल मला प्रशासनाकडून ते सर्व सर्व उत्तर मी सगळ्याबरोबर चर्चा करेन. सर्वांच्या मतानेच त्या प्रश्नाचा निकाल काढला जाईल. आणि आज मला परत एक या उपोषण स्थळावरून एक निवेदन द्यायचं आहे एस डी एम साहेबांना. त्यामध्ये विविध मागण्या आहेत, त्यासुद्धा आता एस डी एम साहेबांबरोबर चर्चा करायची मला मागण्याबाबत.
तुम्हाला काय वाटतं सर, उमरगा शहर स्वच्छ होणार? उमरगा शहरातील मोकाट जनावरावर आळा बसणार? काय वाटतं?
बसावाच लागला, स्वच्छ व्हावंच लागेल. नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, करावंच लागेल.
ओके.
तालुक्यात पहिल्यांदा दिसलो म्हणून तुमचं हार्दिक आधी अभिनंदन.
किती दिवसाचं मला
हार्दिक हार्दिक मनापासून तुमचे मानावे तेवढे आभार कमी आहेत आम्ही.
तुम्हाला साहेब
एवढ्या तत्परतेने
हा,
निवेदन द्यावं लागलं मला.
तुम्ही घाबरायला
तुमची वाट बघावं लागलं आम्हाला.
निवेदन तुम्ही बघितलं नाही सर, निवेदन बघितलं मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या हातात निवेदन पडलं मी त्यातून गेलं, मला सगळं कळतं. तुम्ही असं वाचताय याचा अर्थ तुमच्याकडे कोणता प्रश्न आहे तुम्हाला माहित नाही.
नाही, ह्याने ऑफिसलाच कधी नसतात ना साहेब,
कर्मचाऱ्यांनी सांगितलं
सांगा मला आता, सांगा काय विषय काय
ऑफिसला कधीच विचार नाही ह्यांना.
साईट क्लिनिंग चालू केली गावात.
कधी केले, कुठे केले मला दाखवा. नाही नाही, तुम्हाला समोरच गटर दाखवतो, भरलेली भरलेली गटर दाखवतो.
नाही, भरलेले आहे आता पूर्ण नाही सर, सांगतो ना, गटर काढायचं, आपलं गटर बांधकाम करायचं आहे.
मग ती मी काढू का? हां हां
गटर आता चालू करतोय मी क्लिनिंग.
कधी करणार? बरं मला सांगा, ते गटर बांधकाम पुढच्या आठवड्यात चालू
कधी करायचे
हां.
करा, पुढच्या आठवड्यात चालू करा. हाय ते तर व्यवस्थित करा. काय अडचण आहे तुम्हाला?
आणि ती तर खुल्ली करा पाणी जायला.
काय अडचण काय तुम्हाला?
किती जीव घ्यायचे आणि किती लो लेकरं आपण करायचे, किती म्हाताऱ्याला लुळा पांगळा करून घरात झोपवायचं आहे.
मला सांगा, हाय त्याला व्यवस्थित करायला काय अडचण आहे मला सांगा.
अहो ह्यांना काय देणं घेणं नाही, ह्यांनी ऑफिसलाच नसते तर. ह्यांच्या ऑफिसला सहा महिने
नाही, त्यांनी
मेन रोड आहे हे.
झालं चाललोय मी, ह्यांना दहा वेळेस फोन केला मी.
त्यांनी तुम्ही घरात बसून घरात बसून कामकाज करा, त्याबद्दल माझं दुमत नाही. पण ज्या सुविधा आहेत तिथं द्या.
साहेब, त्या कळस तांब्यापासून खाली पाणी कुठवर चाललंय तुम्हालाही
नाही, इथं
नाही,
माहित
बघा
मुंबई
आहे.
ना पाणी बाळकाचं
हा
डॉक्टरच्या हॉस्पिटल पासून आहे,
आपण फिरून जाऊ बघायला,
हा वरून
मुंबई डॉक्टरच्या हॉस्पिटल पासून चालू आहे की ते
काही अडचण नाही.
वरून पाणी आहे, सरकारी दवाखान्याच्या कॉर्नर पासून पाणी आहे.
सगळं कुठं रस्त्यावर पाणी आहे.
किती लेकरं पाडायचे, किती ऍक्सिडेंट करायचे, तेच चालू करायचे का?
मग माझा पहिला आरोप आहे तुमच्यावर, निवेदनातली मागणी काय आहे तुम्हाला माहित नाही, त्या तुमचं मत काय सांगा मला.
एक वर्षापासून जास्त दिवस झाला.
अहो साहेब, ह्यांना मागण्यात माहित नाही तो, ह्यांनी नाहीच ऑफिसला.
किती नंबर त्यांना विचारा, कुठल्या मागण्यामध्ये कोणते मुद्दे
विचारा, मागण्या विचारू
ह्यांनी आपण दिलेलं बारा तारखेला पत्र दिलं, ह्यांनी अजून वाचलं नाहीत.
विचारा. नाही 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 आपण
म्हणजे ह्यांनी ऑफिसला कधीच मला विचारा, ह्यांच्या ऑफिसला जाऊन मी दहा वेळेस,
मी ज्युनियर इंजिनियर आहे.
ज्युनियर इंजिनियर
ते अजून एक ज्युनियर इंजिनियर कुठे ना निखिल पवार, हा तुमच्या ऑफिसला येऊन दहा वेळेस गेलोय साहेब. शेवटी ह्यांच्या मला नाव इलाज असतो, ह्यांच्या खुर्चीला नेऊन हार घालायला लागतोय. ह्यांना माझ्याकडे रेकॉर्ड असेल, सहा महिन्यापासून फोन करतो साहेब कुठे आहेत, उस्मानाबादला इकडं आहे, ह्यांनी कधीच नाहीत.
हार आणून घालू आले पुन्हा आज.
तुम्ही ऑफिसला कधीच मला सांगा.
नाही, कारण काय म्हणजे दुर्लक्ष करायचं कारण काय?
तुम्ही साहेब ऑफिसला राहत नाही, तुम्ही इथं आलात म्हणून स्वागत केलो आम्ही, टाळ्या वाजवलो.
काय नाही.
अहो तुम्ही नाही तो साहेब, आम्ही पण तुमच्या तुम्हाला बघायचं का तुमच्या कर्मचाऱ्याला खाली बोला ऑफिसमध्ये राहते त्या ऑफिसमध्ये विचारा कर्मचाऱ्याला.
मार्चला प्रोजेक्टची ही झाली, वर्क ऑर्डर झाली. इथल्या काही ड्रेनेजच्या नगर कसं आहे इथं हा प्र महा नगरपालिकेचा आणि आपला संयुक्त प्रोजेक्ट लागलेला नगरपालिका.
साहेब मला तुमच्या भेटीचा वार सांगा.
पगार बंद
लोक अधिकारी सोमवारी भेटतात म्हणून सोमवारी तुमच्या ऑफिसला आलो दहा वेळेस.
पगार नाही मग सहा महिने पगार द्यायला पगार याला नाही म्हणलं पगार कुठला झाला पगार झाला.
उत्तर मला सीओ पाहिजे, तुम्ही पाहिजे, मग एस डी एम पाहिजे, त्याशिवाय तुमचं उत्तर होत नाही. कारण तुम्ही जे म्हणताय सीओने मान्य
संलग्नित आहेत नगर परिषदला यायला त्याला मग त्यांनी समोर पाहिजे.
जबाबदार सीओ तर सीओ करावे करा.
माझ्याकडं सर काम मी ह्या आठवड्यात तुम्हाला चालू प्रोग्रेस दिसेल.
नाही, प्रोग्रेस तुमची तुम्ही ऑफिसला नाही तर प्रोग्रेस काय करणार आमची?
करून घ्यायला चालू
हं.
दाखवा ना मला कुठलं मला दाखवा.
केली आहे सर.
मी बघायला मी बघायला येतो, मी बघायला येतो, मला दाखवा तो विषय मी माघार घेतो.
लगेच
मला दाखवा फक्त.
म्हणजे ह्याच्यात एवढं कळतंय.
एक पवार साहेब एक मिनिट, ह्या उपोषणाचं निवेदन तुम्हाला मिळेल दहा पंधरा दिवस झाला असेल.
नाही, बारा तारखेला पाच दिवस झाले हो.
एक एक पाच दिवस झाला. आपण हे उपोषणाला प्रशासनाला
सगळ्यात
हो वाटा सर सगळ्याला ते.
तुमचं काम पूर्व हे करू. पण आपण त्या अनुषंगाने निवेदनाच्या अनुषंगाने काम चालू केलं असतं नाही, म्हणजे तुम्हाला उपोषणाला बसू द्यायचं आहे.
प्रामाणिकपणे काम केलंय, क्लिनिंग केलंय मी. मी ह्या आठ दिवसात तुम्हाला
बरं, मला कोणत्या कोणत्या भागात कोणत्या भागात मला नेऊन दाखवा.
अनेक अधिकाऱ्यांना अगोदर निवे- उपोषण करण्याच्या अगोदर काम पूर्ण करून आम्ही प्रशासनाला सहकार्य करा. तुम्ही उपोषण माघार घ्या, पत्रावर तुम्ही केला असतो. तुम्ही काम सुद्धा केलं नाही.
तुम्ही पत्रात वाचलं नाही तो हो.
एक विषय सांगतो मी तुम्हाला.
महिने ड्युटीला नसत्यात मग सर्वसामान्यांना करायचं काय?
बारा तारखेपासून आज काहीतरी करायला पाहिजे होतं.
तुम्ही- स्वामी साहेब एक मिनिट हो का साहेब, तुम्ही जर कुठं दौरा असला तुम्ही दौरा नोट करून द्या. रजा असली रजा आम्हाला दाखवा, आम्ही रोज व्हिजिट करू तुमच्या ऑफिसचा.
अहो तुम्ही ना- मी सहा महिने झालं चाललो हो.
आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला बायोमेट्रिक दररोज आम्ही
ते माझे पदाधिकारी विचारा किती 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 वेळेस गेलो यांच्या अधिक ऑफिसला ऑफिस.
काय चाललंय का
तुम्हाला फोन केला अण्णासाहेब पवार बोलतो म्हणून म्हणजे साहेब संभाजी ब्रिगेडचा तालुका फोन केलोय, उद्या येतो परवा येतो, तुम्ही अजून यायला लागले त्या ऑफिसला.
इक्विपमेंट मिळत नाही मागितल्यावर.
तुम्ही पगार घेताय ना, तुम्हाला शासन पगार देते ना, आमचे कामं करण्यासाठी देते ना, मग तुम्ही ऑफिसला कधी मला सांगा, ऑफिसला कधी येत?
साहेब तुम्हाला सुद्धा मी
म्हणजे साहेब मी तुम्हाला माझ्याकडे कॉल हिस्ट्री आहे तुमची, मी किती वेळेस फोन केला तुमचा कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे. तुम्ही ऑफिसला कधी आहेत? ऑफिसला कधी आहेत? एक
हो साहेब, मला कामाच्या संबंधित काही विभागाचे कामं चालू असल्यावर
एक मिनिट, एक मिनिट. हो थांबा, माझा विषय होता. थांबा, मला तुम्ही सांगा ऑफिसला कधी काढून घेतला का तुम्ही?
प्रश्नावर निरुत्तरित आहेत, गप्प आहेत, शांत आहेत, खाली मना घालायले.
सहन केलं.
नंगा नाच चालू धरून सगळ्या कर्मचाऱ्याचा.
वाचा फोडायला कोण तयार नाही. ही सुद्धा आंदोलन मोडण्याची खूप मोठी यंत्रणा त्यांनी रचली.
ते माहित आहे मला.
तुम्ही ह्या लोकांवर असं किती दिवस खेळणार? किती दिवस तुम्ही लोकांवर अन्याय करणार? बारा तारखेपासून तुम्ही मला आजपर्यंत काय केलं याचं उत्तर द्या. ही चुकीचं आहे. ही एक तासभराचं काम आहे.
तुमच्या लक्षात यायला पाहिजे.
मी बघितलंय, मी बघितलंय.
इथं किती लेकरं जाते येतात.
लगेच सांगून येते माणूस.
नाही म्हणलं तर मला एवढे सगळे लोक घेऊन येऊन तुमच्या ऑफिस पुढे आम्हीच आत्मदहन करून घेतो म्हणजे मग तुमचं कल्याण होईल.
वर शासकीय दवाखाना आहे, इथं रेस्ट हाऊस आहे, इकडं वर दोन मोठे कॉलेज आहेत. थांब अण्णा, थांब जरा. वर दोन कॉलेज आहेत, इथे एक शाळा आहे. ही लेकरं लहान लहान एक दहावीस लेकरांचे हातपाय मोडले, सायकलीचे चाकं तुटले, घासाघाशी झाली, एका लेकराचा डोळा जाता जाता वाचलाय. हा काय करायचं काय? मोठाला हायवे आहे आणि तुम्ही एवढी दुर्गंधी आणि एवढं पाणी नाही ते. अहो त्याच्यावर असं ते तळ्यामध्ये हे साचतंय का हिरवं शेवाळ तसं साचलंय. सहज पाय कोणी म्हाताऱ्याने ठेवलं आणि तोल गेला तर पाय मोडला लेकराचा.
तर ते रस्त्यावर पाणी येते ह्याची जबाबदारी कोणाची?
अरे सांगितलं मी
कोणाकडे आहे रस्ता?
नाही
तालुक्यात पाय ठेवत नाहीत कधी.
रस्ता ज्या ज्या विभाग नाही नाही साहेब, ज्या
नाही नाही
नाही ते मागे मयत झाला, सदरचा विद्यार्थी मयत झाला त्या
विभागाकडे रस्ता आहे त्याच्याकडे नियोजन असणार आहे ना. रस्ता खराब
त्याचं उत्तर
ट्रान्सफॉर्मरपाशी.
केस कुणावर
द्या ना, त्याचं
व्हायलाय का नाही?
दाखल करायचं?
उत्तर द्या. रस्त्यावर जी पाणी येते बाहेर, आता जी पाणी येते ही जी न येऊ देण्याची जबाबदारी कोणाची?
तुमच्या ऑफिसवर करायचं, तुमच्यावर करायचं? नाही झालेलं आहे.
हॅलो
साहेब, माडजमध्ये दोन ठिकाणी तुम्ही रस्ता थांबवलो का?
हॅलो मामा, हा बोला.
थांबवलो पाण्याचा प्रवाह आहे, सिमेंट रस्ता करायचा, नाहीतर रस्ता लवकर खराब होतो.
नाही ते पीडब्ल्यू डी अधिकारी आले म्हणते का साहेब, चालू चर्चा.
डांबरी ठेवून तुम्ही सिमेंटचा रस्ता चालू केलो. तसं इथं कुणाची जिम्मेदारी आहे ती करायची? तुमचीच आहे ना, तुमच्याकडेच आहे.
हा कुठे
साहेबांना आता काय उत्तर दिले दोन मिनिटाच्या पूर्वी, ते आमच्याकडे आलंय. कधी मार्चमध्ये सहा महिने झाले येऊन.
या मग, हो या.
मग तिथं तुम्ही करताय रस्ता थांबवून माडसारख्या ठिकाणी, इथं करायला काय तुम्हाला हरकत आहे? चला ना माडजमध्ये काम सिमेंट रस्त्याचं, इथं करायला काय हरकत आहे? इथं हातपायच मोडायच्यात लोकांचे.
उमरग्याला येणार नाहीत का? आता ते मधला रस्ता पुलाचा कसला आहे, पाणी काढणं होत नाही तिथलं साधं.
हो साहेब, हे थांबा. बायपासचं फुलं सर तुमच्या नंतर तुमचं आहे का कोण दुसरं आहे?
हा बरं ठीक आहे, ते सोडा.
खालचा खालचा रोड.
थांबा. तहसील तहसीलचं बांधकामाचं कोणाकडे आहे? तहसील बांधकामचं कोणाकडे आहे? अहो तहसीलचं जे बांधकाम झालं तर मधलं जे पाणी उभारतंय ते पत्र कोण तयार करतं?
दोन तीन वर्षापूर्वी
वेळ माझ्या अगोदर आहे.
पण आताच काय करतं मला सांगायचं
मी.
हे बोललेले हे.
चालू करून देतो सगळे काम.
नाही.